नमस्कार, बरोबर आहे. आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेब, सोलापूरचे, पुण्याचे कृषी आयुक्त, सहकार आयुक्त या सर्वांना निवेदन दिलेलं आहे की शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटनेने माननीय मुंबई उच्च न्यायालय, महाराष्ट्र राज्य अन्न आयोग यांच्याकडे तीन ते पाच वर्षांपर्यंत सातत्याने पाठपुरावा करून राज्यातील सुमारे सव्वा दोन कोटी शेतकऱ्यांना बेकायदेशीर लादलेलं महावितरणच्या बावन्न हजार कोटीच्या बोगस बिलातून मुक्त केलं आणि हा आदेश मिळवला. आदरणीय आम्ही राज्य अन्न आयोग आणि मुंबई उच्च न्यायालयाचे आम्ही जाहीर आभार मानतो, कारण राज्य अन्न आयोगाने दिलेल्या आदेशाविरुद्ध माननीय राज्य सरकारला सर्वोच्च न्यायालयात देखील जाता आलं नाही. इतका स्ट्रॉंग आणि इतका जबरदस्त निकाल हा शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी दिला, म्हणून राज्य सरकारला गुडघ्यावर यावं लागलं, महावितरणला गुडघे टेकावे लागले आणि शेवटी पैसे वसूल करता येणार नाही, कारण ते बोके बोगस पैसे बेकायदेशीर शेतकऱ्यांवरती लादलेले पैसे होते. थोडे थोडकी रक्कम नव्हती, तर बावन्न हजार कोटी रुपयाची रक्कम ही वसुली थांबवली आणि राज्य सरकारला ते वसूल करता येत नाही म्हणून राज्य सरकारने शेवटी शेतकऱ्यांना वीज बिल मुक्त केलं. हा आदेश आम्ही श्रद्धेय युगपुरुष शरद जोशी यांच्या चरणी समर्पित केलेला आहे. आम्ही आमच्या विधिज्ञ आणि सर्वांचा आभार देखील मागणार आहे. सरकारचं, माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन उपमुख्यमंत्र्यांचं देखील, आजचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचं देखील. आता आमचा प्रश्न उरतो तो शेतकऱ्यांना सरसकट संपूर्ण कर्जमुक्ती होय, कर्जमुक्ती दिली पाहिजे. आणि जर तुम्हाला खऱ्या अर्थाने जर राज्य आणि राष्ट्र जर तुम्हाला अन्नधान्य सुरक्षित करायचं असेल, अन्न सुरक्षित करायचं असेल तर तुम्हाला शेतकऱ्यांवरती लादलेलं बेकायदेशीर कर्ज हे शेतकऱ्यांवर लादलेली बेकायदेशीर कर्ज आहे, ते अनैतिक आहे. हे राज्य आणि केंद्र सरकारने या ठिकाणी सरसकट संपूर्ण कर्जमुक्ती दिली पाहिजे. त्यापुढं प्रत्येक शेतमालाला हमी भाव, कोथिंबिरीची पेंडी देखील दहा रुपयाला त्याचा भाव ठरला पाहिजे. कांदा चोवीस रुपये दहा पैसे, कापसाला साडेबारा हजार रुपये प्रति क्विंटल, थोडे सोयाबीनला साडेनऊ हजार रुपये प्रति क्विंटल, ऊसाला छत्तीसशे पन्नास रुपये प्रति टन हे दर जाहीर केले पाहिजे सरकारने. म्हणून आम्ही सरकारला निवेदन दिलं. राज्य जिल्हा सोलापूर जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या कलेक्टर आणि कृषी खात्याने आम्हाला पत्र दिलं की तुम्ही आंदोलन करू नका, आंदोलन मागे घ्या. नाही, आम्ही आमच्या आंदोलनावरती ठाम आहोत. आम्ही सरकारला पत्र दिलेलं आहे. सरकारने आम्ही उच्चस्तरीय बैठक लावण्याची जे निवेदन दिलं आहे ते सरकारने मान्य करावं आणि उच्चस्तरीय चौक बैठक लावून त्या ठिकाणी आम्ही जे प्रयत्न केलेत या प्रयत्नाचे आणि मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करून गाईच्या दुधाला अठ्ठेचाळीस रुपये बेस रेट, म्हशीच्या दुधाला अठ्ठावन्न रुपये बेस रेट याचे कायद्यात पारित करावं, तरच आम्ही हे आंदोलन थांबवू. अन्यथा तीस डिसेंबरपासून राज्यभर नव्हे तर राष्ट्रभर शेतकरी संवाद यात्रा बेका बेमुदत सत्याग्रह आंदोलन पुकारलेलं आहे. ते आंदोलन होणार म्हणजे होणार. सरकारने अजून वेळ गेलेली नाही, अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये सरकारने घोषणा केलेली आहे, त्या घोषणेचं पालन करावं, भारतीय घटनेचं कलम एकशे बासष्टचं पालन करावं आणि शेतकऱ्यांना बेकायदेशीर लादलेल्या कर्जातून मुक्त करून शेतकऱ्यांच्या सर्व शेतमालाला बेसरेट हमी भाव हा मिळाला पाहिजे, हा कायदा करावा, ही मागणी आहे आणि ती आम्ही घेऊ. जय किसान, जय शरद जोशी, जय महाराष्ट्र.